रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण कंधारचा भुईकोट किल्ला पाहण्याकरिता आलो आहोत. तर हे नांदेड जिल्ह्यामधील कंधार तालुक्यामधील हा एक किल्ला आहे. इथे खूपच जण येऊन हे किल्ला पाहण्याकरिता गर्दी करत असतात मित्रांनो. तर त्या किल्ल्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन मी तुमच्यासाठी आज या व्लॉग व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यासाठी आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की बघा. तर मित्रांनो, खूपच असा मस्त हा कंधारचा भुईकोट किल्ला आहे, तुम्ही पाहू शकता. मी सर्वात टॉपवरती जाऊन तुमच्यासाठी या किल्ल्याची संपूर्ण माहिती आणि व्हिडिओ घेऊन येत आहे. तर पाहू शकता मित्रांनो, किती अप्रतिम असा कंधारचा भुईकोट किल्ला तुम्हाला पाहायला मिळत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, एका साईडवरून फिरून मी तीनशे साठ डिग्री कॅमेरा फिरून दाखवत आहे तुम्हाला. पूर्णतः कंधारचा किल्ला या शॉर्ट मिनी व्लॉगमध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा किल्ला कसा वाटत आहे? जर तुम्ही आला नसाल तर लवकरात लवकर येऊन या कंधारच्या किल्ल्याला व्हिजिट करू शकता आणि पूर्णतः कंधारचा किल्ला हा पाहू शकता. पाहण्याकरिता तुम्हाला एका दिवसासाठी खूपच मस्त पर्यटन स्थळ होणार आहे. तर तुम्ही आतापर्यंत कधी कंधारचा किल्ला पाहायला आल्या नसाल तर लवकरात लवकर येऊन हा किल्ला पाहून घ्या. तर मित्रांनो, या किल्ल्याला चारी साईडनं पाण्याचा वेढा होता. जर दुश्मन आक्रमण करायला या किल्ल्यापाशी जवळ आला तर त्या पाण्यामध्ये मगरी, साप असं असायचे. जर पाण्यामध्ये ते गेले तर मरून मरून जात होते. तर या किल्ल्यावरती चढणं खूपच त्यांना मुश्किल जात होतं. आणि या किल्ल्यावरती दहा ते पंधरा तोफा देखील आहेत मित्रांनो. हमला करायला कोणी आलं तर त्या तोफेने त्यांच्यावर हमला करून त्यांना नेस्तनाबूत करण्याचा हा डाव खूपच मस्त प्रकारे हा किल्ला आहे मित्रांनो. तर या किल्ल्याला तुम्हाला सर्व चारी साईडनं रस्ता आहे फिरण्या बघण्यासाठी. किल्ला जर वेढा मारायचा असेल या किल्ला जर, आणि मध्ये एंट्री करण्यासाठी एकच रस्ता आहे. तर खूपच मस्त वाटला मला तर किल्ला मी पाहिलेला आहे. आणि तुम्ही माझ्या मागील किल्ल्याच्या ब्लॉग व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल म्हणून मी हा नवीन ब्लॉग करण्याकरिता या किल्ल्यावरती पुन्हा आलेलो आहे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तुमचा असंच प्रेम आणि सपोर्ट आमच्या व्हिडिओवरती राहू देत जा. असेच मी तुमच्यासाठी रोज नवनवीन ब्लॉग व्हिडिओ घेऊन येत जाईल मित्रांनो. तर ही कंधारच्या किल्ल्यावरती तोफ आहे मित्रांनो. तर हिचं वजन पंचवीस ते पन्नास क्विंटल पसर वजन आहे मित्रांनो. खूपच मोठी अशी तोफ आहे. तर तुम्ही पाहू शकता, एवढी मोठी तोफ या किल्ल्यावरती आणली कशी असेल हा मला प्रश्न पडला आहे. आणि मित्रांनो, ही उन्हामध्ये जरी तोफ असली तरी हिचं लोखंड कोणतं असेल बरं, कारण की कोणत्याही किल्ल्यावर तुम्ही जाऊन तोफेला हात लावून बघा, ते नेहमी थंडच तुम्हाला तोफ लागणार. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी लॉंग व्हिडिओ देखील मी घेऊन आलेलो आहे. तर दोन दिवसामध्ये तुम्हाला अपलोड करून लॉंग व्हिडिओ देईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत बाय.